कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय चक्क कुलूपबंद अवस्थेत आढळले आहे. नवेनगर येथील या शासकीय कार्यालयाला टाळे लावल्यानं केवळ कामकाजाला खीळ बसली नाही, तर अनेक प्रश्न देखील निर्माण झालेत. नेमकं काय घडलं तर शासकीय टपाल घेऊन आलेल्या पोस्टमनला कार्यालय बंद दिसलं आणि आपले टपाल कोणाकडे द्यायचे या संभ्रमात पडलेल्या पोस्टमनने अखेर बंद दरवाजाखालूनच टपाल आत सरकवून आपलं कर्तव्य पार पाडलं. मात्र या प्रकारामुळे शासकीय कार्यालयाचे अधिकारी नेमके कुठे गेले असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सार्वजनिक सेवेसाठी असलेले महत्त्वाचे कार्यालय अशा प्रकारे बंद असल्यानं नागरिकांची गैरसोय होते. या प्रकाराची माहिती घेण्यासाठी जेव्हा महाड उत्पादन शुल्क कार्यालयाचे उपनिरीक्षक रश्मीन समेळ यांच्याशी संपर्क साधला तेव्हा ते पूर्णतः गोंधळले. त्यांनी वरिष्ठांशी बोलण्याचा सल्ला दिला. त्यांच्या वरिष्ठांनी उडवाउडवीची उत्तरं देत थेट फोनच कट केला. यावरून जबाबदार अधिकाऱ्यांमध्ये देखील समन्वय नसल्याचं आणि प्रश्नांची उत्तरं देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचं स्पष्ट होत आहे. शासकीय कामकाजात ही दिरंगाई आणि बेजबाबदारपणा कधी थांबणार हा प्रश्न आता जनतेतून विचारला जातोय.